नमस्कार, मी सुवर्णा. पहिल्या बुलेटिनची सुरुवात आपण एका क्रीडा विश्वातल्या बातमीनं करूया, अर्थात महिला वर्ल्ड कप. महिला वर्ल्ड कप स्पर्धेचा अंतिम सामना ज्याचा थरार आज रंगतोय, नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर हा थरार रंगणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिकेचा महिला संघ विजेतेपदाकरता फायनलमध्ये भिडणार आहे. उपांत्य फेरीत भारतानं ऑस्ट्रेलियाला तर दक्षिण आफ्रिकेनं इंग्लंडला पराभूत केलं आणि अंतिम फेरीमध्ये दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारत असा सामना रंगणार आहे. आता अंतिम फेरीचा सामना नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर आज होतोय. दोन्ही संघ आपल्या पहिल्या जेतेपदाकरता आतुर आहेत. भारतानं यापूर्वी 2 वेळा अंतिम फेरी गाठली, पण दोन्ही वेळी पदरात निराशा पडली. दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेनं पहिल्यांदाच अंतिम फेरी गाठली आहे. त्यामुळे या सामन्यात कोण विजयी होतं याची उत्सुकता वाढली आहे. पण असं सगळं वातावरण असताना टीम इंडिया आणि दक्षिण आफ्रिकेच्या चाहत्यांची धाकधूक आहे. अंतिम फेरीच्या सामन्यावर पावसाचं सावट आहेच, पण नवी मुंबईच्या स्थितीबाबत वर्तवलेला अंदाज बघता चाहत्यांचं टेन्शन कमी नाही होणार आहे, ते वाढणारच आहे.